हे बघा, 3 कारले, ही पाव किलो कारली आहेत. हे आता आपण धुवून बारीक चिरून घेणार आहोत. चला, ही बघा आपली भाजी अशी बारीक अशी चिरून झालेली आहे. ह्याला आता आपण थोडंसं मीठ लावून चुरून घेणार आहोत. आणखी नंतर आपण तिला तव्यावर परतायची आहे असं जरा थोडी. आणि त्यासाठी आपल्याला हे बघा एक छोटा कांदा, अर्धा टॅमॅटो आणि ओलं खोबरं लागणार आहे. ताईनो, लाईट गेलेली आहे, आज आहे सोमवार, त्याच्यामुळे लाईट जाते. प्रकाश तुम्हाला थोडा व्हिडिओ कमी दिसेल तरी समजून घ्या. तर चला आपण आधी कारल्याला मीठ चोळून घेऊया. हे बघा, असं मीठ लावायचं आणि हे आपल्याला चुरून घ्यायचं. मग याला थोड्या वेळाने पाणी सुटतं. नंतर आपल्याला जेव्हा आपण ही कारली भाजणार आहोत तव्यावर तेव्हा त्याला थोडं पाणी ओतून धुवून घ्यायचं, म्हणजे थोडा कडवटपणा कमी होतो. आणि त्यात मी टॅमॅटो घालणार आहे. टॅमॅटोमुळे काय होतं सांगा, थोडी भाजी कडवटपणा त्याचा कमी होऊन थोडी अशी कडू, आंबट, तुरट अशी लागते ती. तर चला, ही आता आपण 2 मिनटं अशीच ठेवणार आहोत. हा बघा, मी आता इथे तवा ठेवते तापायला. आणि ही आपल्याला भाजी आहे ना, ह्याच्यात थोडंसं पाणी ओतायचं जरासं आणि धुवून नंतर पिळून तव्यावर टाकायचे. तर चला, बघा, सोमवार असल्यामुळे लाईट गेलाय आणि खोलीत प्रकाश कमी आहे. लाईटची वाट बघण्यात काही अर्थ नाही, कारण आज सोमवारच आहे. हे बघा, आता आपल्याला ही थोडी अशी लालसर कुरकुरीत होईपर्यंत तव्यावर परतायची. हे बघा, अशी आपण ही थोड्या थोड्या वेळाने अशी परतून घ्यायची आहे. कारलं व्यवस्थित भाजलं जातं. मी कारल्याची भाजी सतत नाही आणत ताई, कारण का सांगा, मला आधी पित्ताचा त्रास आहे आणि त्यात ही कारल्याची भाजी खाल्ली ना का खूपच कडू कडूपणा येतो सगळा तोंडात, त्याच्यामुळे मी जास्त आणत नाही. हे बघा, आपलं कारलं आता भाजत आलेलं आहे. आणखी याला 2 मिनटं असं ठेवणार आहोत आपण तव्यावर. काळोख वाटतोय ताई, जरा समजून घ्या मला, खोलीतच काळोख वाटतोय आणि बाहेर पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे. हे बघा, आता आपलं असं कारलं भाजलेलं आहे. थोडंसं आणखीन जरा लालसर होऊ देत, मग आपण ह्याच्यात कांदा टाकणार आहोत, तेल नंतर टाकणार आहोत. तर चला आपण हे बघा, ह्यात आपण आता कांदा घालणार आहोत. कच्चाच कांदा घालायचा आहे. हे बघा, आणि टॅमॅटो हे दोन्ही एकदम घालायचं आहे आणि ह्याला तसंच मंद आचेवर परतत राहायचं आहे. टॅमॅटोमुळे कडूपणा कमी होतो भाजीचा. काय काय कारली गावठी असतात ते खूप कडू असतात. तुम्ही काही जरी केलात त्याच्यात साखर जरी घातलात तरी ती कडूच असतात. हे बघा, असं आपण परतत राहूया जरा वेळ. पुन्हा हा कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित भाजेपर्यंत असं परतायचं आपल्याला. हे बघा, आपली आता कारली आणि तो टॅमॅटो कांदा सगळं असं व्यवस्थित मिश्रण भाजलेलं आहे. ह्यात आता आपण हळद घालणार आहोत. किंचितशी हळद टाकायची, थोडंसं लाल तिखट, आपलं जे नेहमीच असतं तेच. आणि सुरुवातीला आपण मीठ लावून चोळून घेतलेली होती चिरून असं पिळून, त्याच्यामुळे मीठ अगदी चवीपुरतं थोडंसं टाकायचं, कारण पहिलं आपण त्याला लावलेलं आहे. आता ह्याला आपण आणखीन जरा वेळ परतायची अशी. याच्यावर चमचाभर आत्ता तेल सोडायचं. सुरुवातीला मी तेल घातलं नव्हतं, कारण तेल घातलं का तशी ती जास्त भाजली जात नाहीत कारली, म्हणून मी कोरडीच भाजून घेतली होती. हे बघा, ह्याला आणखीन 5 मिनिटं जरा हा मसाला वगैरे सगळं लागेपर्यंत अशीच परतायची आहे. हे बघा, ह्याच्यावर आता आपल्याला थोडीशी साखर शिवरायची आहे, त्याची जराशी चवीला लागते भाजी थोडीशी अशी. आणि खोबरं टाकायचं आहे. आता आपल्याला खोबरं टाकून परतायचं आहे. खोबरं थोडं जरा जादा घाला. हे बघा, अशी आपली भाजी आता व्यवस्थित झालेली आहे सगळं. तर हा भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि ताईंनो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि ही रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपली भाजी आता तयार झाली. चला तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.